नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
पंच्याहत्तरव्या भारतीय संविधान गौरव दिनानिमित्त जागर लोकशाहीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. वसमत येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पूर्णा प्रकल्प वसाहत येथे पंच्याहत्तरव्या भारतीय संविधान गौरव दिनानिमित्त जागर लोकशाहीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला असून सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे मागील आठ वर्षापासून अखंडितपणे संविधान गौरव दिनानिमित्त विविध उपक्रम राबवून साजरा करत असतात. याही वर्षी दिनांक तीस नोव्हेंबर रोजी आयोजित केला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानवते हे होते. कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर हे उपस्थित होते. गायिका तेजस्विनी पांडवीर यांचा भीमगीतांचा कार्यक्रम पार पडला. कुमारी प्रज्ञा आनंद खरे हिने संविधान प्रस्तावनेचे वाचन केलं. डॉक्टर कुंटे यांनी सूत्रसंचालन केलं. प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे, शासकीय गुत्तेदार यशवंतराव उबारे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब आटकोरे, ग्रामसेवक संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब कदम, पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, कनिष्ठ सहाय्यक प स नारायण एंगडे, प्राध्यापक शिक्षण आशिष मगर, माजी नगरसेवक राजूदादा एंगडे, सामाजिक कार्यकर्ते युवराज आवटे, सुरेश दवणे, बालाजी डांगरे, महाराष्ट्र पोलीस गजानन भोपे, सरपंच भीमराव कांबळे, सरपंच राजकुमार एंगडे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमास विशेष सहकार्य उमाकांत कांबळे व देवा मोरे यांनी केलं.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.